कृपा टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण शंभर टक्के आयुर्वेदिक माजी आमदार वैभव नाईक यांची आज पुन्हा एकदा एसीबी कडून चौकशी करण्यात आली त्यावर वैभव नाईक यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात खरं तर गेले दोन तीन वर्ष चौकशी सुरू आहे आणि या चौकशी दरम्यान वेगवेगळी माहिती दिली आहे आज पण पुन्हा एकदा माहिती त्यांना देण्यासाठी आम्ही त्यांची माहिती माहिती त्यांनी निश्चित याच्यामध्ये देऊ आणि त्याचा जबाबसुद्धा माझ्या आणि माझ्या पत्नी केला आहे तो पण आम्ही उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू तर आता वीस वर्षापूर्वी वेगवेगळ्या माहिती वेगवेगळ्या विभागाची माहिती घेण्याचा प्रयत्न ते करत आहेत आम्ही देतो आहे वीस वर्षापूर्वी ती जी काल आमच्याकडे उपलब्ध ती पण देतो आहे परंतु पुन्हा पुन्हा दबावण्याचा प्रयत्न आहेत की त्यांच्यावर दबाव आहे हे आता येणारा काळ ठरवेल परंतु आम्ही दबावाला कुठलाही पडणार नाही जी काय माहिती पाहिजे ती आम्ही देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईमचं सा यूट्यूब चॅनल